नमस्कार मंडळी, वन इंडियामध्ये तुमचं स्वागत. दरवेळी नवनवीन ट्रेंड ब्युटी इंडस्ट्रीमध्ये येत असतात. काही दिवसांनी त्यांची क्रेज कमी होऊन जाते. के पॉप इंडस्ट्रीबद्दल भारतीयांचं कुतूहल निर्माण झालं. त्यांचे गाणे आणि के ड्रामा भारतातल्या लोकांना आवडू लागले. फॅन फॉलोईंग वाढलं आणि मग इतके सुंदर दिसणारे हे कोरियन लोक, विशेषतः महिला, त्यांचं सौंदर्य टिकवून ठेवण्यासाठी नेमकं काय करतात? अगदी चेहऱ्यावर एकही सुरकुती नाही आणि प्लास्टिकच्या बाहुलीसारख्या दिसणाऱ्या या महिलांचं ब्युटी सिक्रेट आहे तरी काय, हे जाणून घेण्याबद्दल प्रत्येकाच्या मनामध्ये कुतूहल निर्माण झालं. जाणून घेऊया त्या व्हिडिओतून. आता ही कोरियन ब्युटी मिळवण्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रोडक्टवर हजारो रुपये खर्च करण्याची बिलकुल गरज नाहीये. भारतीय आयुर्वेदामध्ये जसं चेहरा गोरा करण्यासाठी आणि उजळवण्यासाठी वेगवेगळ्या आयुर्वेदिक गोष्टींचा आणि फेस पॅकचा वापर आपण करतो, आपली आई आजी जे घरगुती उपाय आपल्याला सांगते, अगदी तसंच वर्षानुवर्षे कोरियन महिला या गोष्टींचा वापर त्यांचं सौंदर्य वाढवण्यासाठी करत आल्या आहेत. या कोरियन स्किन केअर रुटीन मध्ये त्वचा आतून स्वच्छ करून ती ग्लोईंग करण्याचा प्रयत्न केला जातो आणि कोरियन स्किन मिळवण्याचा सर्वात सोपा उपाय म्हणजे तांदळाचा वापर. भारतात जसं हळद, डाळीचं पीठ आणि चंदन वगैरे सर्रास सौंदर्यासाठी वापरलं जातं, तसं कोरियामध्ये तांदूळ त्वचेला चमकवण्यासाठी वापरतात. जसं तांदळाचं पाणी आणि तांदळाचं पीठ. आपल्या सर्वांच्याच घरी तांदूळ असतो, मग आपण त्याचा वापर स्वच्छ त्वचा मिळवण्यासाठी का करू शकत नाही? तांदूळ त्वचेला आतून स्वच्छ करायला आणि ती निरोगी ठेवायला मदत करतो. पण मग आता या तांदळाचा आपल्या चेहऱ्यावर वापर कसा करायचा, तर त्यासाठी काही खास आणि लगेचच रिझल्ट देणारे फेस पॅक अगदी घरामध्ये उपलब्ध असतील त्या गोष्टींपासून कसे तयार करायचे हे जाणून घेऊयात. तांदळाच्या पिठाचा फेस पॅक बनवण्यासाठी अगोदर तांदूळ बारीक करून त्याची पावडर बनवावी लागेल किंवा तुम्ही तांदूळ धुवून सुद्धा बारीक करू शकता. यानंतर हे तांदूळ पीठ एका भांड्यामध्ये घालून त्यामध्ये थोडंसं दही, कोरफड आणि मध मिक्स करून दहा मिनिटं चेहऱ्यावर लावून ठेवा. नंतर हलक्या हाताने स्क्रब करून चेहरा थंड पाण्याने धुवून घ्या. जर तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही त्यामध्ये दूध आणि केशर सुद्धा टाकू शकता. यामुळे त्वचा आतून स्वच्छ होते आणि मृत पेशी निघून जातात. तांदळाच्या पिठापासून बनवलेला हा फेस पॅक त्वचेवरील अतिरिक्त तेल कमी करतो, त्वचा शांत करतो आणि तुम्हाला स्वच्छ चमकदार त्वचा मिळवायला मदत करतो. तांदळाच्या पिठाची खास गोष्ट म्हणजे जे उत्कृष्ट स्क्रब सारखे काम करते आणि त्वचेच्या छिद्रांमधील घाण साफ करायला मदत करते. याशिवाय मुरुमांच्या जीवाणूंचा प्रसार रोखण्यामध्ये आणि त्वचेला आतून डिटॉक्सिफाय करण्यासाठी मदत होते. यामुळे या सर्व कारणांसाठी तुम्ही तुमच्या त्वचेसाठी हा फेस पॅक जरूर वापरून बघा. तांदळात अमिनो ऍसिड आणि जीवनसत्व असतात जे त्वचेला गोरं करण्याचं काम करतात. जर तुम्हाला चेहरा उजळवायचा असेल तर गोरा रंग येण्यासाठी तांदूळ बारीक वाटून घ्या, त्यात मध आणि दही मिक्स करून पेस्ट तयार करा आणि चेहऱ्यावर लावा. अर्धा तास असंच ठेवा. नंतर हातावर पाणी लावून चेहरा हलक्या हाताने स्क्रब करा. पाच मिनिटांनी थंड पाण्याने चेहरा धुवा. हा फेस पॅक सुरकुत्या आणि काळी वर्तुळ देखील दूर ठेवतो. चेहऱ्यावरील मुरुम, सुरकुत्या आणि टॅनिंग पासून सुटका पाहिजे असेल तर एका भांड्यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घ्या, त्यामध्ये एक चमचा मध आणि एक चमचा कच्चं दूध घालून मिक्स करा. आता ही पेस्ट चेहऱ्यावर लावा आणि पंधरा वीस मिनिटं ठेवा. त्यानंतर चेहरा पाण्याने धुवून काढा. फेस पॅकमुळे चेहऱ्यावरील मुरुम, सुरकुत्या आणि टॅनिंग पासून सुटका होईल. त्याच्या नियमित वापराने तुम्हाला चमकदार आणि डागरहित त्वचा मिळू शकते. मंडळी, कसा वाटला हा व्हिडिओ हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की कळवा आणि अशाच ब्युटी व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.